हॅलो, कशा आहेत सर्व? सर्व मजेत ना? तर सर्व मजेतच असायला पाहिजे. मी सुद्धा मजेत आहे. तर आता सुमित गेलेला आहे स्कूलमध्ये आणि अर्णव आता रेडी झालेला आहे. जात आहे तो आता स्कूलमध्ये. तर बाहेर भरपूर अशी ऊन पडलेली आहे. तर आता रेडी झालेला आहे, बहुतेक जाते वाटते तो. त्यानंतर बघा, इथे आता मी गहू सुकायला टाकलेले आहे थोडे. आज दळण आणायचं आहे मला, तर थोडा वेळ मग मी उन्हातच सुकायला ठेवत असते. आणि त्यानंतर आता मुलं स्कूलमध्ये गेल्यानंतर भरपूर असे कामं पडून आहे आणि बघू शकता तुम्ही, सगळीकडे अस्तव्यस्त आहे. माझ्या गॅसच्या ओट्यावर <laughs> एक भांडंसुद्धा ठेवायला जागा नाही आहे. तर बघू शकता, इतकं सारं आता पडलेलं आहे. पण असं रोज नसतं, इकडे सुद्धा आहे सगळे, इकडे भरपूर कामं आहेत मला. तर रोज नसतं असं. पण आता रात्री काही कामानिमित्त मार्केटला गेलो होतो, तर भांडी वगैरे मी घासून ठेवलेली नव्हती. बघा किती सारे भांडी आहे. तर रोज मी रात्रीलाच जेवण झाल्यानंतर भांडी वगैरे घासून घेते. पण कधी असतं ना, कधी कधी खूप कंटाळा येतो की करायचं असते, पण कंटाळा आल्यावर मग आपण कामाकडे थोडंसं दुर्लक्ष करतो. तर आता सुरुवात भांडी घासण्यापासूनच करावं लागेल. नंतर कसं गॅस वाटा क्लीन झाला की मग सगळे अर्धे कामं झाल्यासारखे वाटतात. तर आता सगळ्यात पहिलेच मी भांडीच घासून घेते. आणि हॉलसुद्धा क्लीन आहे, इतका नाही आहे, फक्त झाडू वगैरेच मारायचं आहे. आणि आज बाहेर छान अशी ऊन पडलेली आहे. तर बेडरूममधला हाल दाखवते तुम्हाला काय तर. तर बघा, ब्लँकेटच्या घड्या वगैरे अर्णव करतो सकाळी उठल्या उठल्या. तर मला फक्त बेड थोडासा व्यवस्थित करावा लागतो. चला आता बेडरूममध्ये खिडकी ओपन करू. खिडकी सकाळी सकाळी मस्तपैकी अशी खोलली की छान अशी मस्त हवा येतो. बघा इकडे मस्त हिरवं हिरवं व्ह्यूज बघा किती छान आहे. आणि खरंच मस्त हवा येत आहे थंडी थंडी. तर आमच्या एकदम इकडच्या साईडलाच आहे अशी, छान वाटतं. तर आता हा बेडरूमचाही हाल बघितला तुम्ही, तर असं आहे. नंतर कारण तिकडचं काम झाल्याशिवाय मी बेडरूमचं काम तर काही करू शकत नाही इकडे. तर आधी हे सर्व करावं लागेल मला. आणि त्यानंतर आता सुरुवात कुठून करायची, तर भांडी घासण्यापासून करायची. चला आता भांडी घासून घेते. आज मी आता डायरेक्टली तुमच्यासोबत बोलत आहे, व्हॉइस वगैरे नाही टाकत आहे त्याच्यामुळे.
आधी मी तिकडे बाहेरच भांडी घासायची खाली बसून, पण आता कसं बेसिनमध्ये एकदम फास्ट होऊन जातं. झाली बाबा एकदाची भांडी घासून आता. तर एका टोपल्यामध्ये भांडी नाही बसली, तर दुसऱ्या टोपल्यामध्ये ठेवावं लागली आता, कारण आज भरपूर भांडी होती. फायनली आता हा कुकर राहिलेला आहे घासायचा. आणि आता मला कुकर घासण्याचा अजिबात कंटाळा येत नाही, कारण हा नवीन कुकर घेतला तेव्हापासून इझिली घासला जातो. मला तो आतमधल्या झाकणाचा कुकर अजिबात आवडत नाही. आणि मग आता असा घेतला तर हा पटकन घासला जातो. ते वेगळी नळी धुवा, सगळं धुवा, खूप त्याचं टेन्शन असतं. आता सगळ्यात महत्त्वाचं काम राहिलेलं आहे, ते म्हणजे आता गॅस ओटा क्लीन करणं, बाकी काहीच नाही. कारण यालाच खूप वेळ लागतो, आपल्याला एकदम स्वच्छच लागतं आणि त्याच्यासाठी भरपूर वेळ जातो. आता साईडलाच ठेवते आणि सगळ्यात पहिलं याला खूपच करणं झालं नाही, म्हणून मग चला म्हटलं आता आरामशीर करून घ्यावं. एकदाच सकाळी एकदम आरामात गॅस क्लीन होऊन जातं. त्यानंतर मग दिवसभर खराब झालाही थोडाफार तर असंच थोडंसं पुसून घेतलं की होऊन जातं. जवळपास झाली आहे कामे. सर्वात महत्त्वाचं काम हेच आहे जे किचनमधलं राहतं, तर सकाळचं खूप गडबडीचं राहतं. बघा, बिफोर अँड आफ्टर <laughs> असं झालेलं आहे. तुम्ही बघितलं आहे की किती सारं होतं, मगाशी खूप सारे भांडी होते, तर आता झालं. त्यानंतर मग कपडे वगैरे धुवून घेतले आणि आज ड्रायरच केले होते आणि पटपट असे सुकायला टाकून दिले आणि जास्त वेळ लागणार नव्हता. तर आता 2-3 दिवस झाले थोडीशी ऊन पडत आहे, म्हणून कपड्यांचं काही तितकं टेन्शन नाही. पण आज मी कपडे जास्त काढले होते, मुलांचे स्कूलचे वगैरे होते आणि आज मी मुलांचेच धुतले होते जास्त, म्हणजे सर्व मुलांचेच होते. आणि मी प्रत्येकाचे वेगवेगळे धुते, माझे असले तर माझे वेगळे, सगळ्यांचे वेगवेगळे धुते. तर आज मुलांचे कपडेच होते भरपूर, तर ते सुकवले. त्यानंतर मग मला गहू वगैरे चाळून घ्यायचे होते. आज पीठ संपलं होतं, तर ते सुद्धा तयारी करायची होती आणि मग लगेच स्वयंपाकाची सुद्धा तयारी करायची होती, कारण मुले येईपर्यंत स्वयंपाक रेडी पाहिजे असतो. तर आता नाश्ता वगैरे झाला होता.
तर असा होता आजचा व्लॉग. तुम्हाला आवडल्यास असल्यास नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका, माझ्या चॅनलवर असतील ते. तर बघा, आता आज बनवणार होती मी अंड्याची भाजी. तर आता मी अंडे बॉईल करून ठेवलेले होते आणि आता लगेच मी माझ्या ना डोळ्यात वाफ गेली होती. जसे मी तेल टाकलं त्याच्यामध्ये, तर खूप जास्त डोळे दुखत होते आणि डोळ्यातून खूप पाणी चाललं होतं. तर कसं तरी ॲडजस्ट केलं मी आज आणि इकडे व्हिडिओसुद्धा चालू होता, त्यामुळे मग पण नंतर मग डोळ्यावर पाणी वगैरे मारलं आणि नंतर मग झालं ठीक. पण डोळे खूप दुखत होते, एकदम वाफ माझ्या डोळ्यावर गेल्यासारखीच झालेली होती. आणि मग आज अंड्याची भाजी होती, तर त्याची रेसिपी मी याच्या आधीसुद्धा शेअर केलेली आहे आणि तुम्हाला जर त्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करा. तर बघा, मस्त भन्नाट झाली होती आजची भाजी. आता मी मसाला वगैरे सगळं तयार केलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी गरम पाणी टाकत आहे. तर आधी मी मसाल्यातच होऊ दिलं ते सगळं. तर असा होता आजचा ब्लॉग. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत काळजी घ्या. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला आठवणीने लाईक.